माझ्या या लेखाचं नाव आहे wadichi shala. आमच्या लहानपणीचा विषय निघाला की माझे मन कायम ऐंशीच्या दशकात जाते. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली माझ्या माध्यमिक शिक्षक असलेल्या वडिलांनी मूळ हंगेवाडी या गावी राहण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही शेताजवळ असलेल्या वस्तीवर कुर्णेवाडीच राहण्यास आलो. माझ्या बहिणीची शाळा नंतर तिथेच सुरू झाली. तेव्हा कुर्णेवाडीची एकमेव शाळेची एकमेव खे खोली पेंढ्यांचे छप्पर आणि पांढऱ्या मातीच्या भिंती असलेली होती. रोज सकाळी दुसऱ्या गावाहून सायकलवर येणारे गायकवाड गुरुजी त्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिकवायचे. पांढरा शुभ्र पायजमा, शर्ट आणि गांधी टोपी असा त्यांचा वेश होता. चारही इयत्ता आपापल्या इयत्तेच्या रांगेत बसायच्या. रोज गुरुजी मुलांबरोबर खड्या आवाजात प्रार्थना म्हणायचे. प्रार्थना झाली की इयत्ता पहिली अनाबुडी एक ते शंभर सुरू करा, दुसरी कालची गणितं सोडवली का, शुद्धलेखन सुरू करा, तिसरी पाहुण्या लक्ष कुठे, कालची कविता काढा, असा एक साथ चारही इयत्तांचा अभ्यास सुरू व्हायचा. एका इयत्तेचे पाढे सुरू असले तरी दुसरी इयत्ता इमाने इतबारे आपल्याला सांगितलेले करत राहायची. गायकवाड गुरुजी चौथीचा इतिहास शिकवताना हावभाव करून, आवाजात चढ उतार करून अगदी तो प्रसंग हुबेहूब मुलांसमोर उभा करायचे. शिवाजी महाराजांना इति शिवाजी महाराजांचा इतिहास मुलांना मग भारी आवडायचा. अशा वेळी आजूबाजूने जाणारी शेतकरी माणसेही छपराच्या भिंतीशेजारी रेंगाळून त्या सुरम्य कथा ऐकायची. शाळेत एक लाकडी पेटी होती. तिला गुरुजींनी हात लावला की मुले शांत व्हायची. त्या पेटीत गोष्टींची पुस्तके, बडबड गाणी असणारी पुस्तके असा बराच खजिना असायचा. गायकवाड गुरुजी खूप गोष्टी सांगायचे. एक दिवसाआड चार वाजल्यानंतर गोष्टीचा तास असायचा. यामुळे मुलांना वाचण्याची आवड निर्माण झाली. त्यांना एकावेळी एक पुस्तक घरी वाचायला देखील मिळायचे. श खेळाची सुट्टी झाली की ते मुलांचा कधी कबड्डी, कधी खो खो असे संघटित खेळ घ्यायचे. सुंदर हस्ताक्षरावर त्यांचा फार कटाक्ष असे. माझ्या भावंडांचे अक्षर त्यामुळे सुंदर आणि सुरेखित आहे. गायकवाड गुरुजी कडक शिस्तीचे होते. शाळेत येण्यास उशीर झाल्यास, दिलेला अभ्यास न केल्यास त्यांना आवडायचे नाही. आता आमच्या मुलांच्या शाळेत जेव्हा दहास एक असे शिक्षक असतात तेव्हा गायकवाड गुरुजींची आठवण आल्याशिवाय राहत नाही. एक शिक्षकी शाळा असूनही आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे त्यांचे फार लक्ष होते. ते अतिशय उत्तम शिक्षक होते. पुढे माझी बहीण कम्प्युटर इंजिनियर झाली. तिने Microsoft, Washington, I B M अशा जगप्रसिद्ध कंपन्यांमध्ये अमेरिका, कॅनडा इत्यादी देशांमध्ये काम केले, करत आहे. या प्रवासात मागे पाहताना शैक्षणिक पाया भक्कम करणाऱ्या, नकळत मूल्य शिक्षण देणाऱ्या गायकवाड गुरुजींना मनोमन नमस्कार केल्याशिवाय मन राहत राहत नाही. तालुक्याच्या माध्यमिक शाळेतून मी अगदी छोट्याशा खेड्यातल्या जिल्हा परिषदेच्या सातवीपर्यंत असलेल्या प्राथमिक शाळेत आले होते. त्यासाठी मला पायी हंगेवाडी गावात असलेल्या शाळेत जावे लागायचे. गावातल्या म्हणजे हंगेवाडीतील शाळेत एका वर्गासाठी एक शिक्षक होते.
सातवीसाठी मोरे गुरुजी होते. स्वच्छ इस्त्री केलेला शर्ट पॅन्ट असा त्यांचा वेश असायचा. तालुक्याच्या हायस्कूलमधून मी आलेली. माझी भाषा, व्यक्त होण्याची पद्धत जरी वेगळी होती तरी ते त्यांनी मला कधी जाणवू दिले नाही. इंग्रजी ते उ ते अगदी उत्तम शिकवायचे. मोरे गुरुजी अतिशय संयमी होते. ते समजावून सांगताना कारण सांगून समजावायचे, त्यामुळे ते छान समजायचे. तेव्हा सातवीत केंद्र परीक्षा असायची. परीक्षेसाठी सगळ्या मुलांना घेऊन चार दिवस केंद्र असलेल्या गावी जाऊन शिक्षकांना राहावे लागायचे. केंद्राच्या ठिकाणी आजूबाजूच्या गावातीलही शाळा यायच्या. मोरे गुरुजीही आम्हाला घेऊन गेले होते. तेव्हा त्यांनी आम्हा मुलींची घेतलेली काळजी वडिलांपेक्षा कमी नव्हती. इंग्रजी विषयात मी सातवीला केंद्रात पहिली आले ते मोरे गुरुजींमुळेच. मला चौथीपर्यंत शिकवणाऱ्या कदमबाई, पाचवीत इंग्रजी शिकवणारे देशमुख सर, सहावीला गणित शिकवणारे भोर सर, आठवीत इंग्रजी शिकवणाऱ्या बडाख मॅडम, पुढे प्रवरानगरच्या लोणीला कॉलेजमध्ये अप्लाइड मेकॅनिक्स शिकवणारे वर्मा सर, प्राचार्य अडवाणी सर, इलेक्ट्रॉनिक्सच्या सुनीता म्हस्के मॅडम या गुरुवर्यांना विसरणे शक्य नाही. कदमबाईंना नमस्कार केला की त्या चांगला नवरा मिळू दे, लवकर म्हातारी हो असा आशीर्वाद द्यायच्या. तेव्हा आम्हा मुलींना तो आशीर्वाद आवडायचा नाही. त्याचा अर्थ आम्हाला मोठे झाल्यावर कळला. लवकर म्हातारी हो म्हणजे सुखी दीर्घायुष्य मिळो. अप्लाइड मेकॅनिक्समध्ये तर आम्हा नव्वद टक्के विद्यार्थ्यांना शंभरपैकी नव्वदपेक्षा जास्त मार्क्स होते. तसा क्लिष्ट असलेला हा विषय आमच्यासाठी वर्मा सरांमुळे फा मात्र खूप सोपा असायचा. या सगळ्या गुरुजनांबरोबरच आई वडील म्हणजे प्रथम गुरु. त्यांच्याविषयी लिहायला खरे तर शब्द अपुरे पडतील. भाषण आणि निबंधात पहिले क्रमांक आले ते आईमुळेच. तिच्याकडे आजही शब्दांचे आणि ज्ञानाचे भांडार आहे. कोणतेही मराठी शब्द कोडे ते चुटकीसरशी सोडवते. कौन बनेगा करोडपती मालिकेतील प्रश्नांची उत्तरे ती सहज देत असते. महाभारत, रामायण हे तर अत्यंत बारकाव्यांसहित तोंडपाठ आहे. ती नेहमी नव्या नव्या पाककृतीही करत असते. स्मार्टफोन वापरायलाही ती सहज शिकली आहे. ज्या गावात त्या काळी अठ्ठ्याण्णव टक्के मुलींचे बालविवाह व्हायचे, त्या काळात आई नावाच्या शक्तीमुळे आम्ही शिक्षणासाठी बाहेर पडलो. आईचा उत्साह, स्वच्छतेची आवड, नवीन गोष्टी शिकण्याची आवड आणि जिद्द आम्हाला निरंतर प्रेरणा देत असते. माणूस म्हणून आम्हाला घडवले ते आमच्या वडिलांनी. विचार कसा करावा हेच मुळी त्यांनी शिकवले. त्यांनी आम्हाला कधी शाळेतला कोणताही विषय घरी शिकवला नाही, पण त्यांनी आम्हाला जीवन नावाचा विषय उत्तम शिकवला. त्यांच्या मोटरसायकलवर मागे बसून शाळेत जाताना आमचे मूल्य शिक्षण व्हायचे. मुलांना क्वालिटी टाईम देणे हा शब्द तेव्हा आम्हाला कदाचित माहीतही नव्हता, पण माझ्या वडिलांनी आयुष्यभर तो आचरणात आणला. आजही माहेर माहेरी गेल्यावर आम्ही असेच जाऊन येत नाही, त्यांच्या शिकवणीच्या शिदोरीची उजळणी करून येतो.
वडीलधाऱ्यांना आदर द्यावा, परधन मृत्तिके समान असावे, कोणत्याही कामाची लाज न वाटू द्यावी, ऋण काढून सण करू नये, स्वाभिमानाने जगावे आणि श्रीमंत जगणे म्हणजे सुसंस्कृत आयुष्य जगता येणे हे त्यांनी शिकवले. सुखदुःखाच्या काळात नुसत्या त्यांच्या शब्दांनी आजही आभाळाएवढी हिंमत येते. सुखात जमिनीवर राहतो, दुःखात डुबत नाही. आमचे वडील हेच आमच्या हृदयीचे अध्यात्म आहेत. पंचक्रोशीत कुठेही गेल्यावर त्यांना मिळणारा आदर पाहून आमचे मन आकाश बनते आणि या मूल्यांचा वसा पुढे कसा चालवायचा याची गा ग्वाही देते. संत कबीरांनी म्हटल्याप्रमाणे गुरु समान दाता नाही, याचक शीश समान, तीन लोक की संपदा सो गुरु दिन्ही दान. याचा अर्थ आहे गुरुसारखा देणारा दाता नाही, शिष्यासारखा याचक नाही. गुरु त्रिलोकीच्या संपत्तीपेक्षाही अधिक मूल्यवान असे ज्ञानदान शिष्यांना देतात. अशा समरसून शिकवणाऱ्या गुरुजनांमुळेच आम्ही घडलो. त्यांना शतशत प्रणाम.